नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे life tips चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणले आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचे नाव आहे असा असावा उमेदवार. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. असा असावा उमेदवार. काही दिवसापूर्वीची गोष्ट. एका लहान कंपनीला सॉफ्टवेअर इंजिनिअरची भरती करायची होती. इंटरव्ह्यू घेणाऱ्यामध्ये मी पण होते. मुलाखतीला कधी बोलावणे येते त्याची वाट बघत बाहेर अनेक मुले व मुली बसल्या होत्या. सर्वजण 21 ते 24 या वयोगटातील होते. बऱ्याच मुलांचा हा पहिलाच इंटरव्ह्यू होता, त्यामुळे ती एक प्रकारच्या दडपणाखाली असल्यासारखी दिसत होती. सर्वजण कॅम्प्युटर या विषयात पदवीधर होते, त्यामुळे त्यांचं त्या विषयाचं ज्ञान चांगलं सखोल असणार अशी माझी अपेक्षा होती. इंटरव्ह्यूसाठी एक तरुण मुलगा आत आला. त्याचे मॅनर्स वगैरे उत्तम होते. आत आल्या आल्याच त्याने आपली प्रमाणपत्रे सादर केली. सर्व प्रमाणपत्राच्या वर जावा, GW basic, C++ इत्यादीचे त्याला ज्ञान असल्याचे सिद्ध करणारी प्रमाणपत्रे लावलेली होती. मी सहज त्याला विचारले, एखादी नवीन कॅम्प्युटर लँग्वेज शिकायला तुम्हाला किती वेळ लागेल? 6 महिन्याहून जास्त नाही, त्याने उत्तर दिले. अचानक माझे मन 25 वर्षे मागे गेले. मी तेव्हा याच वयाच्या एका तरुणाचा इंटरव्ह्यू घेत होते. त्यालासुद्धा मी असाच प्रश्न विचारला होता, पण त्याने मला जे काही उत्तर दिले होते ते या उत्तरापेक्षा बरेच वेगळे होते. त्या मुलाने अत्यंत आत्मविश्वासाने मला उत्तर दिले होते, मला कॅम्प्युटर या विषयातील किंवा त्याच्या लँग्वेजविषयी काहीही माहीत नाही, पण मला तुम्ही 4 महिन्याचा कालावधी द्या. मी कॅम्प्युटर समजावून घेण्याचा प्रयत्न करीन आणि मला लँग्वेज शिकायला किती वेळ लागतो ते मी तुम्हाला स्वतः येऊन सांगेन. त्याचा तो आत्मविश्वास आणि उत्तर देण्यामागचा प्रांजलपणा पाहून मी थक्क झाले होते. मला अजूनही तो प्रसंग अगदी जसाच्या तसा आठवतो. ही गोष्ट मुंबईत घडली होती. मी इंटरव्ह्यू पॅनेलवर होते. हा तरुण मुलगा मुळात सिव्हिल इंजिनियर होता व तो इंटरव्ह्यूसाठी आला होता. सॉफ्टवेअर इंजिनियरची जागा भरायची होती. आधीच्या बऱ्याच लोकांचे इंटरव्ह्यू चांगले झाले होते व हा शेवटचा उमेदवार होता. पण इंटरव्ह्यू देण्यासाठी तो जेव्हा आत आला तेव्हा त्याने अत्यंत मनमोकळेपणे, निर्भीडपणे उत्तरे दिली. मग त्याला एक लॉजिकवर, तर्कशास्त्रावर आधारित टेस्ट देण्यात आली. ती कॅम्प्युटर विषयाशी संबंधित नव्हती, पण त्याने ती टेस्ट अत्यंत झटपट सोडवली. आपल्याला कॅम्प्युटर विषयातील काहीही ज्ञान नसल्याची गोष्ट त्याने प्रांजळपणे कबूल केली, पण तो विषय शिकण्याची मात्र त्याची पूर्णपणे तयारी होती व आपल्याला तो विषय नीट जमल्यास आपल्याला हा जॉब मिळेल अशीही त्याला आशा वाटत होती. त्याला तो जॉब मिळाला. त्याने नंतर अथकपणे परिश्रम केले व परत सांगत आला, आत्ता मला कोणतीही कॅम्प्युटर लँग्वेज द्या, मी ती 10 दिवसात शिकेन. त्यात पारंगत होईन. कॅम्प्युटर लँग्वेज हे तर नुसते साधन आहे. प्रोग्रॅमिंगचा गाभा म्हणजे लॉजिक विषय उत्तम समजला पाहिजे. त्यात पारंगत होता आले पाहिजे. थोड्याच काळात त्याने अनेक कॅम्प्युटर लँग्वेजेस शिकून घेतल्या. आज माझ्या माहितीतील काही अत्यंत यशस्वी प्रोग्रॅमिंगपैकी तो एक आहे. तो खरं तर वयाने लहान, ऑफिसात ज्युनियर, पण कितीतरी वरिष्ठ त्याला वेगवेगळ्या बाबतीत मत विचारायचे. अगदी मी सुद्धा. आपले काम सुरू करण्याआधी तो खूप अभ्यास करायचा, मेहनत करायचा, विषय समजून घ्यायचा आणि मग त्याने एकदा का प्रोग्रॅम लिहायला सुरुवात केली की मात्र त्यात काहीही चूक नसायची. आजही जेव्हा एखादा तरुण कॅम्प्युटर विषयात बोलू लागतो तेव्हा या बुद्धिमान तरुणाची आठवण होते. त्याची ज्ञानार्जनाची तयारी आणि त्याचा स्तिमित करणारा प्रांजळपणा आजही मला आठवतो. आज आमच्या कॉलेजमधून अशाच प्रकारचे विद्यार्थी निर्माण व्हावे यासाठी मी देवाची प्रार्थना करते. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.